हॅलो,
हा बोला बोला बोला.
राहुल आणि गायत्रीच्या लग्नासाठी आपण जात आहोत
वरती करून घ्यायचं.
आणि या लग्न सोहळ्यासाठी सर्व वऱ्हाडी सज्ज झालेले आहेत माझ्यासह. अनेक जण अं, छान छान कपडे घालून मस्त स्थानापन्न झालेले आहेत एस टीमध्ये. मित्र हो, या लग्न समारंभाच्या निमित्तानं आपण प्रवास करतोय, पण प्रवास करण्यापूर्वी मी तुमच्याशी संवाद साधू इच्छितो.
काय गिरा तुला काही माहित पडणार का? रात्री पुरं घर रात्री दोन वाजता माहित पडणार.
मित्र हो, आज आपल्या या देशामध्ये, भारत देशामध्ये, इव्हन आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या असतील किंवा वेगवेगळ्या कारणांनी होणाऱ्या आत्महत्या असतील, या
ती इरावती सगळी भाषी जटाई आई इरावती सगळी भाषी
हा का?
आत्महत्या रोज होताना आपल्याला दिसत आहेत. विद्यार्थी असतील, नागरिक असतील, सर्व वयोगटातील लोक आता या आत्महत्येच्या पायी आपला जीव गमावत आहेत.
जास्त ती
मी माझ्या इथल्या सर्व तरुण मित्रांना प्रत्येकाला सांगेल की आयुष्य इतकं सुंदर आहे,
मला आता माहिती काढणं पडेल थोडे तुम्ही
आईने आर टी आयची वेबसाईट टाकली पडेल.
ते आपण जर उत्तम जगलो, चांगली कामं आपल्याला करता आली आयुष्यात, तर पुनर्जन्माची पण गरज नाही आपल्याला.
आर टी आयची.
पण मग छोट्या छोट्या कारणांनी आम्ही इतके अपसेट होतो, निराश होतो. मग कोणी म्हणतं मला स्ट्रेस आहे, मी ताणतणावात आहे आणि मला असं वाटतं की काय जगून फायदा नाही. मित्र हो, अशा निगेटिव्ह गोष्टी आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. आपल्याला आयुष्यभर आनंदानं जीवन जगायचं आहे. आज कुणी म्हणतं मला महागडा मोबाईल हवा आहे, तो नाही मिळाला घरून,
गरम होते.
तरी आम्ही आत्महत्या करतो. परीक्षेत नापास झालो, आम्ही नदीत उडी मारतो. अशा वेगवेगळ्या कारणांनी आत्महत्या होत आहेत. माझं मन व्यथित होतं जेव्हा जेव्हा अशा घटना घडतात रोज समाजामध्ये.
कुठे
आपल्या एरंडोल असेल किंवा अन्य भाग, प्रत्येक भागामध्ये आता हे, हे प्रकरण सुरू झालेलं आहे.
कुठे बरं मी काय
माझी कळकळीची विनंती इथं सर्व उपस्थित मित्रांना, प्रत्येकाला,
बरं ठीक आहे.
आयुष्यात कितीही संकट येऊ द्या.